रेझिंग डे निमित्ताने अंबड पोलीस स्टेशन येथे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. नवीन नाशिक. आज दिनांक तीन एक दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजून पन्नास मिनिटं ते साडेबारा वाजेच्या दरम्यान रेझिंग डे निमित्ताने अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील फ्लाइंग कलर स्कूल शाळेमधील विद्यार्थी यांना अंबड पोलीस स्टेशन येथे सहशिक्षक श्वेता चौधरी मॅडम यांच्यासह पोलीस विभागातील दैनंदिन कामकाजाची, प्रत्येक कक्षातील कामकाजाची, हत्यारांची साधनसामग्री, वायरलेस संच इत्यादींची माहिती देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरसन केले. हेल्मेटचे फायदे, नायलॉन मांजामुळे होणारे नुकसान, परिस्थितीप्रमाणे घ्यावयाची सतर्कता, नशेच्या पदार्थांच्या सेवनाने दुष्परिणाम, सकस आहार योग्य आहे, एकशे बारा डायल सेवा, सोशल मीडियाचा गैरवापर, मोबाईलचे होणारे दुष्परिणाम इत्यादींची माहिती देण्यात आली. सदरवेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, पोलीस निरीक्षक अशोक नजन व अंबड पोलीस स्टेशनकडील अधिकारी व अंमलदार उपस्थित होते.
तर मित्रांनो, माझं नाव सचिन जाधव, पोलीस हवालदार, अंबड पोलीस स्टेशन. तर अं, हे जे वेपन आहे याचं श्, लागेल रे बाळा. अं, हे जे वेपन आहे याचं नाव आहे seven point sixty two S L R rifle. S L R याने सेल्फ लोडिंग रायफल. आता हे वेपन आमच्या पोलीस अं, खात्यामध्ये हे सर्वांना सर्व्हिस वेपन म्हणून देण्यात आले. काय आहे? Service weapon. आता ह्या वेपनची माहिती, याला बॅरल म्हणतात, ही बॉडी आहे, आ याची मॅगझिन आहे. अ, ह्या ही मॅगझिन ही अशी काढली जाते. या मॅगझिनमध्ये वीस राऊंड येतात. किती राऊंड येतात? वीस राऊंड. ही मॅगझिन अशी फिट केली जाते. हा, ही त्याची ग्रीप आहे आणि इथे त्याचा चेंज लिव्हर आहे. या- याच्यात दोन पोझिशन असतात, एक राऊंड राऊंड आणि स्टॉप. आता ही राऊंड राऊंडवर आहे. हा, हे त्याचं एक कॉकॉन हँडल आहे. हा, हे कॉकॉन हँडल असं पाठीमागे खेचलं की ही गन काय होते? लोड होते. लोड केलं आणि हे ट्रिगर असते. हे ट्रिगर दाबलं की गोळी फायर होते. काय गनचं नाव? S L R rifle. काय नाव आहे? शाबाश. अं, दुसरी आहे ही पिस्टल आहे. काय आहे? Pistol, nine M M pistol. हे पिस्टल अधिकाऱ्यांपासून किंवा जे एस पी यू जे व्ही आय पी प्रोटेक्शनसाठी असतात, तर त्या व्यक्तीकडे हे व्ही आय पी पिस्टल दिलं असतं. तर या पिस्टलमध्ये अं, ही त्याची बॉडी आहे, आ ही त्याची मॅगझिन आहे. हा, या मॅगझिनमध्ये तेरा राऊंड येतात आणि लोड केले जातात. आणि हे लोड केलं की ही मॅगझिन अशी लावली जाते. हे- त्याला वरती स्लाइड असतं. काय असतं? स्लाइड. हे स्लाइड आणि मग ही गन लोड होते. लोड केल्यावर मग ही राऊंड फायर होते. समजलं?
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.